सुपर.
त्याच्यानंतर आहे आपल्याकडे सोलर वॉल लाईट आहे, ती फक्त 250 रुपयाला, तुम्हाला कुठेच मिळणार नाही. 250 आपल्याकडे 999 रुपयामध्ये पूर्ण कॉम्बो आहे.
नक्कीच खूप चांगला,
चार्जिंग फक्त 1500 रुपयाला.
खूप चांगला असा या ठिकाणी कॉम्बो आहे गर्ल्ससाठी, बघून घ्या. तर मित्रांनो, बदलापूर स्टेशनपासून जवळ एक शॉप आहे, त्या ठिकाणी असे Drone वगैरे मिळत आहेत आणि स्वस्तात असे Drone आहेत. स्मार्ट वॉचचा एक कॉम्बो घेतला आहे आणि या ठिकाणी Drone घेतला आहे. तर असे ड्रोनमध्ये पण काही प्रकार आहेत, तर चला पाहूया काय काय या ठिकाणी गॅजेट्स आपल्याला मिळणार आहेत. Let's go. तर मित्रांनो, हेच ते शॉप आहे की या ठिकाणी आपल्याला खूप खूप सारे असे गॅजेट्स या ठिकाणी मिळणार आहेत. तर नितेश भाऊ, आज काय आहे?
चला मित्रांनो, तुम्हाला मी आज खूप सारे गॅजेट्स दाखवतो, आमच्याकडे काय काय अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, आपल्याकडे आहे 999 रुपयामध्ये ब्युटी कॉम्बो. त्याच्यामध्ये येणार आहे 2 in 1 curly आणि Straightening machine, Trimmer येणार आहे, परत Crimping machine येणार आहे, हेअर कॉम्ब येणार आहे आणि एक Hair dryer फक्त 999 रुपयामध्ये. जर हो दादा, फक्त 999 रुपये.
फक्त 999
जर बाहेर तुम्ही घ्यायला गेले स्ट्रेटनिंगची मशीन तर तुम्हाला मिळणार आहे 1000-1200 रुपयाला, पण आपल्याकडे पूर्ण कॉम्बो आहे 999 रुपयाला.
होलसेल रेट मित्रांनो या ठिकाणी पाहायला मिळतो आपल्याला.
सेकंड आहे आपल्याकडे मसाजर कॉम्बो. त्याच्यामध्ये आहे mini massager, detox pad, foot massager आणि एक मसाजर गन, ते पण फक्त 999 रुपयामध्ये. जर बाहेर बघायला गेले तर मेडिकलमध्ये किंवा वेगवेगळ्या शॉपमध्ये बघायला गेले 3000, 2000, 2500 अशी मसाजर मशीनची गनची प्राईस आहे, पण आपल्याकडे 999 रुपयामध्ये पूर्ण कॉम्बो आहे.
नक्कीच खूप चांगली डील आहे.
त्याच्यानंतर आहे 7 बेल्टचं एक वॉच आहे, त्याच्यामध्ये येणारे 7 बेल्ट वेगवेगळे प्रकारचे, एक केस येणारे, वायरलेस चार्जिंग आणि एक वॉच फक्त 850 रुपयाला.
आपल्या जवळच्या मित्राला गिफ्ट करण्यासाठी खरंच खूप चांगला असा कॉम्बो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याच्यानंतर आहे गर्ल्ससाठी एक कॉम्बो आहे, 4 बेल्ट, एक वॉच आणि एक वायरलेस चार्जिंग फक्त 1500 रुपयाला.
खूप चांगला असा या ठिकाणी कॉम्बो आहे गर्ल्ससाठी, बघून घ्या मित्रमैत्रिणींनो.
त्याच्यानंतर आहे आपल्याकडे 1000 रुपयाला 2 वॉच.
वाव,
त्याच्यामध्ये व्हॉट्सअप कॉलिंग किंवा वायफाय कॉलिंग, मेसेजेस सगळं ऑन डिटेल्स आहेत त्याच्यामध्ये, ते पण फक्त 1000 रुपयाला 2 वॉच.
फक्त 1000 रुपयाला 2 वॉच मिळणार आहेत तुम्हाला या ठिकाणी.
आपल्याकडे ज्युसर आहे, 350 रुपयाला आहे. आता गरमीचा तर मोसम येतोय, तर आपल्याला ज्यूस वगैरे नॅचरल फ्रूटचं ज्यूस प्यायचा असेल तर घरी ज्युसर घेऊन तुम्ही बनवू शकता.
नक्कीच येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला ज्यूस बनवायचा आहे झटपट, तर या ठिकाणी या पटपट आणि घेऊन जा ज्यूस. मित्रांनो, नंतर ज्यूस पिया तुम्ही.
नंतर आहे व्हॅक्यूम क्लीनर 3 in 1. आपल्याकडे त्याच्यामध्ये येणारे 3 टूल्स येणार आहेत त्याचे, वेगवेगळे प्रकारचे, फक्त 250 रुपयाला.
ओके,
त्याच्यामध्ये ब्लोअर पण येणार आहे आणि व्हॅक्यूम पण करणार आहे. कार वगैरे किंवा होममध्ये आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर आहे आपल्या फक्त 250 रुपयाला, आपल्याकडेच मिळेल फक्त 250 रुपयाला.
फक्त 250ला ना ते?
त्याच्यानंतर आहे आपल्याकडे CCTV camera, ते घरामध्ये किंवा बाहेर यूज करू शकता, फक्त 1200 रुपयाला CCTV camera. आपल्याकडे 1000 रुपयापासून पण स्टार्टिंग आहे,
1000 रुपयापासून पण सुद्धा या ठिकाणी CCTV camera available आहे मित्रांनो. आणि CCTV camera हा खरंच खूप महत्त्वाची वस्तू आहे की जसं की आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा शॉपवरती, काउंटरवरती हा CCTV camera आपण या ठिकाणी वापरू शकतो. खूप चांगल्या प्रकारचा तुम्ही बिल्ड क्वालिटी बघा कशा प्रकारची आहे, खूप चांगल्या प्रकारचा उत्तम अशा या ठिकाणी मटेरियल या ठिकाणी यूज केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अँटिना आणि सगळं जे काही मटेरियल आहे हे खरंच खूप चांगल्या प्रकारचं मटेरियल आहे. आणि हे फक्त किती मित्रा?
फक्त 1200 रुपयाला.
फक्त 1200 रुपयाला.
हा 360 कॅमेरा आहे, तुम्ही मोबाईलमधून यूज करून ॲपमधून ॲप्लिकेशन,
अच्छा, याचं म्हणजे कनेक्टिव्हिटी मोबाईलला वगैरे का?
हो कनेक्ट मोबाईलला तुम्ही कुठून पण पाहू शकता. कॅमेरा जरी घरी लावला तरी तुम्ही कुठून पण पाहू शकता.
खूप चांगल्या प्रकारचा या ठिकाणी आपल्याला CCTV camera पाहायला मिळतोय.
त्याच्यानंतर आहे आपल्याकडे मित्रांनो मून लाईट, तो पण फक्त 350 रुपयाला.
वाव,
टॅप केल्यानंतर कलर चेंजेस होतात, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दिसत.
खूपच सुंदर, खूपच सुंदर.
फक्त 350 रुपयाला. त्याला एक स्टँड येतो आणि वायरलेस चार्जिंग आहे.
ओके,
त्याच्यानंतर आहे आपल्याकडे एअरपॉड्स आहेत, फक्त 350 रुपयाला,
फक्त 350 रुपयाला एअरबॉड्स आहेत मित्रांनो. जसं की जे मार्केटला तुम्हाला हेच एअरबॉड्स जे आहेत ते तुम्हाला 400-500 रुपयाला मिळणार, पण ह्या ठिकाणी तुम्हाला फक्त आणि फक्त मिळेल 350 रुपये.
350 रुपये.
तर या फटाफट आणि आपली शॉपिंग करा झटपट.
त्याच्यानंतर आहे आपल्याकडे सोलर वॉल लाईट आहे, ती फक्त 250 रुपयाला, तुम्हाला कुठेच मिळणार नाही. 250 रुपयाला एवढी डील भारी आहे ती फक्त आमच्याकडेच मिळेल तुम्हाला. Solar wall light
solar wall डंके की चोट पर तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त 250 रुपयाला.
250 रुपयाला.
मित्रांनो खूप चांगल्या चांगल्या डील्स या ठिकाणी पाहायला मिळतात आहे. आओ वाव, हे बघा तुम्ही सगळ्या हे जे काही सगळे गॅजेट्स आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की, आणि Drone सुद्धा आहेत, पण ते Drone अजून पेंडिंगवर आहेत मित्रांनो. तोपर्यंत नेक्स्ट आपण पाहूया.
हे चंद्रयानचं आपल्याकडं नेक बँड्स आहेत, आपल्याकडे खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे नेक बँड्स आहेत, एअरबड्स आहेत. फक्त आणि फक्त तुमच्यासाठी ऑफर घेऊन येतोय मी, ही फक्त 450 रुपयाला नेक बँड,
यासाठी एक ऑफर आहे की फक्त आणि फक्त 450 रुपयाला मिळणार आहे.
450 रुपयाला नेक बँड. आपल्याकडे 250 रुपयापासून पण स्टार्टिंग आहे नेक बँड आणि एअरबड्स.
तर मला सांगा की जसं की होलसेल आणि रिटेल तुम्ही दोन्ही करता का?
हो, आम्ही होलसेल आणि रिटेल दोन्ही करतो. किंवा कोणाला न्यू स्टार्टअप करायचं असेल शॉपसाठी तर तुम्ही आमच्याकडून होलसेलमध्ये घेऊन जाऊ शकता. वस्तू अवेलेबल आहेत खूप सारे.
तर स्वस्तातल्या स्वस्तात दरात आणि चांगल्यातल्या चांगल्या Drone मध्ये आपल्याकडे क्वालिटी आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे आहे खूप सारी भारी क्वालिटी आहे, तुम्ही चेक करून घेऊन जाऊ शकता. 1800पासून आपल्याकडे चालू आहे, स्टार्टिंग आहे रेंज Drone ची. आपल्याकडे परत स्टेबिलिटी वगैरे खूप चांगली आहे Drone ची. आपल्याकडे हा जो पायनरचा Drone आहे फक्त 5000 रुपयाला आहे. तुम्ही क्वालिटी वगैरे चेक करून घेऊन जाऊ शकता. मी तुम्हाला दाखवतो थोडासा चेक करून.
एक डेमो आपण या ठिकाणी पाहणार आहोत मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, मी रिमोट खाली ठेवलेला आहे आणि Drone ची एकदम स्टॅबिलिटी एक नंबर आहे.
Drone ची जी स्टेबिलिटी आहे मित्रांनो जबरदस्त असं या ठिकाणी पाहायला मिळतोय. जो वर्क जो आहे तो या ठिकाणी प्रॉपर असा वर्क करतोय Drone. तर व्हिडिओ शूटिंगसाठी नक्कीच या ठिकाणी आपल्याला Drone लागत असतात आणि या ठिकाणी येऊन स्वस्तात खरेदी करू शकता आणि आपल्या <clears throat> व्हिडिओला अजून चांगलं बनवू शकता.
तर मित्रांनो, Drone च्या प्राइसिंगबद्दल तुम्ही मला कॉल वगैरेवरती मेसेज करून विचारू शकता, कारण की प्राइसिंगच्या वरती वेगवेगळ्या प्रकारचे दिवसेंदिवस वेगवेगळे प्राईस वाढतात किंवा कमी होतात. तर मी तुम्हाला एक एक Drone ची पूर्ण माहिती देतो. आपल्याकडे E88 हा Drone आहे फक्त 1800 रुपयाला. त्याची बेल्ट क्वालिटी बघू शकता तुम्ही. त्याला 4 गार्ड्स येतील, 4 प्रोपेलर्स एक्स्ट्रा येतील, एक USB आणि ड्युअल बॅटरी येते. एक बॅटरी 15 मिनिटं टिकते, 2 बॅटरी आहेत अर्धा तास. आणि हा 20 मीटरपर्यंत वरपर्यंत जातो किंवा 9-10 माळ्याच्या बिल्डिंगपर्यंत जातो आरामात.
तर खूप चांगल्या प्रकारचा या ठिकाणी Drone पाहायला मिळतं मित्रांनो. याचं जो बिल्ड क्वालिटी आहे खूप चांगल्या प्रकारचं या ठिकाणी मटेरियल यूज केलेलं आहे आणि जो काही बजेट आहे, जो काही एक आपल्याला प्राइस आहे तो खरंच खूप चांगली अशी या ठिकाणी प्राइस मिळते या Drone ची.
त्याच्यामध्ये ड्युअल कॅमेरा, एक डाऊनला कॅमेरा एक आणि एक फ्रंटला कॅमेरा आहे.
Okay, nice,
त्याच्यानंतर आहे आपल्याकडं HS drone आहे. हा फुल LED आहे, तुम्ही चेक करू शकता.
वाव.
याच्यामध्ये पण 4 प्रोपेलर, 4 गार्ड्स येतात आणि सिंगल बॅटरी येते. एक बॅटरी 15 मिनिटं टिकते याची. याचा जो कॅमेरा आहे तो जो गिम्बल कॅमेरा आहे त्या रिमोटमधून तुम्ही कंट्रोल करू शकता खाली वरती तुमच्या व्हिडिओप्रमाणे. त्याच्यानंतर आहे आपल्याकडे पायनर P11118. या Drone ची खासियत अशी आहे की हा स्टॅबिलिटी वगैरे खूप चांगली आहे याची. हा 100 मीटरपर्यंत वर जातो. याच्यामध्ये एक बॅटरी आहे, 20 मिनिटं टिकते याची बॅटरी. याच्यामध्ये 4 गार्ड्स येतात, 4 प्रोपेलर्स येतात आणि एक USB येते आणि युजर मॅन्युअल. तुम्ही याची बेल्ट क्वालिटी बघू शकता आणि चेक करून घेऊन जाऊ शकता. फक्त 1800 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
उत्तम प्रकारचं बिल्ड क्वालिटी प्रत्येक या Drone ची आपण या ठिकाणी चेक केलेली आहे आणि सगळी जी काही डिटेल आहे ती या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. तर इथला ॲड्रेस जरा सांगा ना दादा.
दादा, बदलापूर ईस्ट कर्जत साईडचा लास्ट ब्रिजवरून उतरल्यानंतर सिद्धिविनायक टॉवर आहे समोर, एकच मिनिटावरती आपला 15 GALA NO.LG-15.
ओके, तर thank you मित्रा, thank you so much. जे काही ड्रोन्स आहेत ते खरंच खूप चांगले ड्रोन्स आहेत आणि जी काही माहिती दिली तुम्ही ती खरंच खूप चांगल्या उत्तम प्रकारची माहिती होती. तर मित्रांनो, पुन्हा भेटू असाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.